नवरात्र. नवरात्र म्हणजे केवळ उपवास, आरती आणि नृत्य नाही, तर ती आहे स्त्री शक्तीची उत्सव मूर्ती. या 9 दिवसात आपण दररोज एका देवीच्या रूपाची पूजा करतो. पण जर त्या देवीच्या गुणांना आपल्या इतिहासातील महान स्त्रियांशी जोडून पाहिलं तर भक्तीला नवं परिमाण मिळेल, नाही का? Shabda Sanvad च्या या नवरात्री विशेष मालिकेत मी श्रद्धा राणे पवार आपलं स्वागत करते. आज आपण देवी स्कंदमाता आणि तिच्याच रूपात भासणारी इतिहासातील एक तेजस्वी स्त्री राजमाता जिजाऊ यांची कथा ऐकणार आहोत. दिवस पाचवा. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंदमाता म्हणजे संगोपनाचं सामर्थ्य. तिच्या कुशीतून देवसेना कार्तिकेय घडला. तसंच जिजाऊंच्या कुशीतून घडलं एक असामान्य स्वराज्य संस्थापक. 12 जानेवारी 1598 साल, बुलढाण्यातील सिंदखेड राजा किल्ला, अहेर घराण्यात मुलगी जन्माला आली, जिजाऊ. वडील लक्ष्मणराव जाधवराव, मावळ प्रदेशातले सामर्थ्यशाली सरदार. लहानपणापासून जिजाऊ वीररसात बुडालेल्या कथा ऐकत वाढल्या. रामायण महाभारताच्या गोष्टी त्यांच्या मनात खोलवर रुतल्या. रामाचा धर्मनिष्ठपणा, सीतेचा त्याग, अर्जुनाचा पराक्रम याचं बीज त्यांच्या स्वभावात लहानपणापासून रुजलं. अत्यंत कमी वयात त्यांचं लग्न झालं शहाजी राजांशी. तो काळ खडतर होता. मुघलांचं वर्चस्व, निजामशाही, आदिलशाही, अनेक सत्तांचं खेळ सुरू होतं. या राजकीय संघर्षातही जिजाऊंनी आपली ध्येयवृत्ती कधी सोडली नाही. संसार चालवतानाही त्यांच्या मनात एक स्वप्न होतं, हिंदवी स्वराज्य. 19 फेब्रुवारी 1630, पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यावर जन्मला एक मुलगा, शिवबा. जिजाऊंसाठी हा मुलगा फक्त मुलगा नव्हता, तर एक ध्येय होतं. त्या काळात आई मुलांना खेळणी देत असे, पण जिजाऊंनी शिवबाला दिलं छोटं शस्त्र, रामायण महाभारताच्या कथा आणि न्यायाची शिकवण. त्या म्हणायच्या, शिवबा, तुला केवळ मोठा राजा व्हायचं नाही, तर न्यायी राजा व्हायचं आहे. स्वराज्य हे प्रजेचं असतं, राजा फक्त सेवक असतो.
लहानशा वयात त्यांनी शिवबाला मशिदीत नेऊन मुस्लिम मुलांबरोबर खेळायला शिकवलं. जातपात, धर्मभेद, उच्च नीच या पलीकडे जाण्याचा संस्कार त्यांनी शिवबाला दिला. शिवबा मोठा होत गेला आणि आईच्या कुशीतूनच शिकत गेला. अन्याय सहन करायचा नाही आणि दुर्बलावर अन्याय करायचा नाही. शहाजीराजे दरबाराच्या राजकारणात व्यस्त असताना जिजाऊंनी पुण्यातील दरबार, पाळणा आणि मावळ हातात घेतला. त्यांनी मावळ्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधला, गावोगावी प्रजेचं दुःख ऐकलं. आई असूनही त्या फक्त घरापुरत्या मर्यादित राहिल्या नाहीत, तर राज्यकारभारातही त्यांचा मोठा हातभार होता. शिवबा किल्ले जिंकून आणायचे, पण त्या किल्ल्यांच्या नीती ठरवायचं काम आईच करायची. म्हणूनच शिवाजी महाराज नेहमी म्हणायचे, माझ्या स्वराज्याची खरी निर्मात्री म्हणजे माझी आई जिजाऊ आहे. शिवबाचं लग्न झालं, त्याला साथीदार मिळाले. स्वराज्याच्या पायभरणीत तो अधिकाधिक गुंतला. या सगळ्या प्रवासात आईचं मार्गदर्शन सतत त्याच्या मागे उभं होतं. 1674 मध्ये शिवाजी महाराज राजगडावर छत्रपती झाले आणि आईचं स्वप्न साकार झालं. जशी स्कंदमाता आपल्या कुशीतून देवसेना निर्माण करते, तशीच जिजाऊंनी आपल्या कुशीतून एक स्वराज्याचा निर्माता घडवला. आईचं संगोपन म्हणजे केवळ जन्म नाही, तर विचारांचा वारसा, धैर्याची शिकवण आणि समाजासाठीचा संकल्प आहे. तर मंडळी, आज आपण देवी स्कंदमाता आणि राजमाता जिजाऊंची प्रेरणादायी कथा ऐकली. या नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपण ठरवूया, आपल्या मुलांना केवळ वाढवायचं नाही, तर ध्येय, संस्कार आणि न्यायाची शिकवण द्यायची. जय देवी स्कंदमाता, जय राजमाता जिजाऊ. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.